प्रभू श्री राम या विषयावर धामणगाव रेल्वे येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये विद्यार्थ्यांसाठी निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, कविता, व्याख्यान स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. देशाची आस्था असणाऱ्या प्रभू श्रीरामाची प्रतिष्ठापना येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येत होत आहे. प्रभू श्रीराम हे सर्व समाजासाठी एक आदर्श आहेत. प्रभू श्रीरामचंद्राच्या आदर्श व्यक्तिमत्वाची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दिनांक एक ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, कविता, व्याख्यान स्पर्धा आयोजित करण्याबाबत कौशल्य विकास मंत्री व व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालयाचे संचालक यांनी निर्देशित केले होते. यानुसार धामणगाव रेल्वे येथील I T आयमध्ये बुधवारी सदर स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. सदर स्पर्धेचे उद्घाटन प्राचार्य दिनेश बोबडे यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गटनिर्देशक प्रफुल्ल धोटे हे होते. सदर आयोजित कविता व्याख्यान स्पर्धेत प्रथम क्रमांक सरिता डबाले, द्वितीय ऐश्वर्या भेंडे तर तृतीय क्रमांक यश देशमुख यांनी मिळविला. निबंध स्पर्धेत प्रथम क्रमांक श्रेया कवाडे, द्वितीय जया वंजारी व तृतीय क्रमांक सुजल कांबळे यांनी पटकाविला. याशिवाय चित्रकला स्पर्धेत प्रथम क्रमांक सौरभ नागोसे, द्वितीय प्रगती बोरकुटे व तृतीय सुहानी चिक्राम यांना मिळाला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शिल्पनिर्देशक तुषार जैन, बोधी राऊत, प्रल्हाद परमाळे, राजेश मेश्राम, शहजाद खान, कपिल मोहोळ, प्रिया काळे, स्वप्नील तेलंग, कल्याणी ठोसर, नारायण लेंडे, निलेश नागडे, चिन्मय चंदेले, सुधीर गोरखा, योगेश धानके, रवी शेलोकार, जगदीश वानखडे, मडावी ढबाले यासह प्रशिक्षणार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.